गायक आणि संगीतकार अवधूत गुप्तेने अनेक उत्तम गाणी कंपोज केली आहेत. अवधूतची सर्व गाणी प्रेक्षकांना खूप आवडतात. तर अवधूत हा केवळ एक उत्तम गायक आणि संगीतकार नसून तो एक उत्तम दिग्दर्शक सुद्धा आहे. झेंडा, मोरया यांसारख्या अनेक चित्रपटाचं दिग्दर्शक अवधूतने केले. पण स्ट्रगलच्या काळात बारमध्ये गायल्याचं अवधूतने म्हटलंय. वडिलांची ॲड एजन्सी होती. सुरुवातीला तिथे जायला लागलो, पण तिथे मन नाही लागलं म्हणून वडिलांना सांगितलं की जे करायचंय ते संगीतातच करेन. सुरुवातीच्या काळात बारमध्ये गायलोय आणि साऊंड इंजिनियर म्हणून सुद्धा काम केलंय. अनेकांना वाटतं की 100-200 रुपयांसाठी avadhoot gupte स्ट्रगलिंगच्या काळात बारमध्ये गायला, पण खरं तर त्यावेळेला तो स्ट्रगल नसतो, असं अवधूतने मराठी किडा या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. अवधूतचं कोणतं गाणं तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.